सामाजिक कार्यकर्ता श्री नितीन कदम यांचा वाढदिवस व भव्य अभिष्टचिंतन सोहळा सामाजिक उपक्रमात संपन्न झाला. तसेच अनेक क्षेत्रातील नामवंत मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दोनशे अठ्ठेचाळीस शिलाई मशीन निराधार महिलांना रोजगार निर्मितीकरिता वितरित केल्या. तसेच दहा विद्यार्थी यांना शालेय वाहतुकीकरिता सायकली देण्यात आल्या. बेरोजगार तरुण तरुणींना नवरोजगाराकरिता दहा अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणालीयुक्त चारचाकी हातगाडी व्यवसायाकरिता प्रदान करण्यात आल्या. त्याचप्रमाणे आठ दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकल प्रदान करण्यात आली. या प्रसंगी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्त म्हणजे चारशे सदतीस बॉटल रक्त युवकांनी दिले. तसेच रक्तदान करणारे युवक शहरात पहिल्यांदाच पुढे आल्याचे चर्चेत आहे. संकल्प शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. तसेच एक लक्ष वृक्ष लागवडीचा निर्धार करत श्री नितीन कदम यांच्या नेतृत्वात पाच हजार वृक्ष वितरित करून वृक्ष लागवडीस सुरुवात करण्यात आली. संकल्प शेतकरी संघटनेच्या तुलनेत महिला देखील हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच महिला रोजगार निर्मितीकरिता आणखी दहा हजार शिलाई मशीन वितरित करण्याचा निर्धार यावेळी श्री नितीन कदम यांनी केला. यावेळी मुख्य उपस्थिती म्हणून माजी पालकमंत्री व मंत्री सुनीलभाऊ देशमुख तसेच जिल्हा काँग्रेस पदाधिकारी मिलिंद चिमोटे, विनोद मोदी व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी श्री नितीन कदम यांना शुभेच्छाचा वर्षाव करत त्यांना उदंड आयुष्य लाभो ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच हजारोच्या संख्येने महिला व पुरुष या आल्याबद्दल श्री नितीन कदम यांनी सर्वांचे आभार मानले.